नमस्कार मित्रांनो, तुमचं जुनं राशन कार्ड खराब झालं असेल, फाटलं असेल किंवा हरवलं असेल तर तुम्ही आता नवीन ऑनलाईन शिधापत्रिका डाउनलोड करू शकता. हे जे ऑनलाईन राशन कार्ड आहे ते QR code सोबत येतं आणि शासन मान्य हे राशन कार्ड आहे. याला ऑनलाईन ई शिधापत्रिका असं देखील म्हणतात. तर मित्रांनो, ही ई शिधापत्रिका डाउनलोड करण्यासाठी 20 डिसेंबर 2023 रोजी शासनाकडून ऑनलाईन शिधापत्रिका डाउनलोड करण्यासंबंधी एक शासन परिपत्रक जाहीर करण्यात आलेलं आहे. या शासन परिपत्रकानुसार आता नागरिकांना ऑनलाईन ई शिधापत्रिका डाउनलोड करता येणार आहे. तर ही ऑनलाईन शिधापत्रिका कशी डाउनलोड करायची त्याची माहिती या व्हिडिओमध्ये आपण सविस्तररित्या समजून घेणार आहोत. त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा.
मित्रांनो, ऑनलाईन ई शिधापत्रिका डाउनलोड करण्यासाठी गुगलला यायचं आहे आणि या ठिकाणी सर्च करायचं आहे RCMS Mahafood. यानंतर अन्न व नागरी पुरवठा विभागाची ही वेबसाईट आहे बघा, ही ओपन होईल. यामध्ये तुम्हाला साइन इन किंवा रजिस्टर या पर्यायावरती क्लिक करायचं आहे आणि पब्लिक लॉग इन या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. आता बघा मित्रांनो, या ठिकाणी खूप लोकांकडून चुका होतात. या ठिकाणी जर तुम्ही ऑलरेडी रजिस्ट्रेशन केलं असेल तर रजिस्टर्ड युजर या पर्यायावरती क्लिक करा, परंतु जर तुम्ही रजिस्ट्रेशन केलं नसेल तर new user sign up here या ठिकाणी क्लिक करा. इथं चूक काय होते लोकांची मित्रांनो, की जे लोक रजिस्ट्रेशन करायला जातात तर ते त्यांच्या स्वतःच्या नावाने करतात. मित्रांनो, इथं रजिस्ट्रेशन तुम्हाला कुटुंब प्रमुखाच्या नावानं करायचं आहे, ही गोष्ट ध्यानात घ्या. आता आपण new user sign up here या खालच्या पर्यायावरती तुम्हाला रजिस्ट्रेशन करून दाखवणार आहे. तर न्यू युजरवरती क्लिक करायचं. बघा, असं तुम्हाला या ठिकाणी पेज ओपन होईल. या ठिकाणी ध्यानात घ्या, तीन पर्याय आहेत. त्यातल्या एक नंबरच्या पर्यायावरती सध्या क्लिक आहे, I have a valid ration card and I am a HOF or HOFN. मित्रांनो, याचा अर्थ होतो की मी कुटुंब प्रमुख आहे आणि मला नोंदणी करायची आहे. हे जे उरलेले दोन पर्याय आहेत ते तुम्ही सदस्यासाठी वापरू शकता किंवा तिसरा पर्याय तुम्हाला नवीन राशन कार्ड काढायचं असेल तर आहे. तर आता आपण या ठिकाणी रजिस्ट्रेशन करताना कुटुंब प्रमुखाच्या नावानंच करायचं आहे. आता या ठिकाणी तुम्हाला काय टाकायचं आहे, तुमचा राशन कार्डचा 12 अंकी नंबर. तुम्हाला जर राशन कार्डचा 12 अंकी नंबर माहीत नसेल तर खूप सोपं आहे, प्ले स्टोअरला जा, मेरा रेशन नावाचं ॲप डाउनलोड करा, तिथून तुम्ही 12 अंकी नंबर काढू शकता. तर इथं मी या ठिकाणी 12 अंकी नंबर टाकतोय बघा. रेशन कार्ड नंबर टाकल्यानंतर या ठिकाणी चेक रेशन कार्ड असं यावर क्लिक करायचं आहे. इथं क्लिक केल्यानंतर बघा, केल्यानंतर मित्रांनो, तुमच्या कुटुंबामध्ये जो कुटुंब प्रमुख असेल त्याच्या आधार कार्डचे शेवटचे 4 अंक तुम्हाला या ठिकाणी दिसतील.
त्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक असायला हवा. आता बऱ्याचदा काय झालेलं आहे मित्रांनो, या ठिकाणी तुमच्या कुटुंबामध्ये जी महिला असेल, मोठी महिला असेल, त्या महिलेला या ठिकाणी कुटुंब प्रमुख करण्यात आलेलं आहे. तर या ठिकाणी तुम्हाला कॅप्चा टाकायचा आहे. बघा, हा कॅप्चा आणि त्यानंतर गेट OTP या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. तुमच्या मोबाईलवर OTP आल्यानंतर तुमच्यासमोर अशा पद्धतीचं पेज ओपन होईल, ज्यामध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती भरायची आहे. या ठिकाणी बघा, लॉग इन IDच्या ठिकाणी तुम्हाला कुठलीही नाव आणि अक्षरं भरायची आहेत, जी अक्षरं तुम्ही यापूर्वी कोणत्याही युजरनं वापरलेली नसावी, अशी कुठलीही अक्षरं तुम्ही लॉग इन ID या पर्यायामध्ये टाकू शकता. त्यानंतर तुम्हाला पासवर्ड सेट करायचा आहे. कुठलाही तुमचा हवा असलेला पासवर्ड तुम्हाला या ठिकाणी सेट करायचा आहे. कॅप्चा टाकायचा आहे, मोबाईल नंबर चेक करून घ्यायचा आहे आणि सबमिट या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. असं झाल्यानंतर <clears throat> तुमच्यासमोर असं पेज ओपन होईल, ज्यामध्ये लिहिलं आहे बघा, कॉंग्रॅच्युलेशन, तुमचं रजिस्ट्रेशन झालेलं. आता रजिस्ट्रेशन झाल्यानंतर पुन्हा वापस यायचं आहे rcms.mahafood.gov या वेबसाईटवरती आणि पब्लिक लॉग इन या पर्यायावरती क्लिक करायचं आहे आणि एक नंबरचा जो ऑप्शन आहे आता रजिस्टर्ड युजर, याच्यावर क्लिक करून आधार कार्ड नंबर टाकून OTP टाकून तुम्ही या ठिकाणी लॉग इन करू शकता किंवा तुम्ही जो युजर नेम क्रिएट केला होता आणि जो पासवर्ड क्रिएट केला होता तो वापरून देखील साइन इन करू शकता. शेवटी OTP तुमच्या मोबाईलवरती येणारच आहे. आता लॉग इन केल्यानंतर बघा, आता तुम्ही आधार कार्ड टाकलं, तुमचा मोबाईल नंबर टाकला, OTP घेतला आणि लॉग इन केलं. लॉग इन केल्यानंतर तुमच्यासमोर अशा पद्धतीचं पेज दिसल. मित्रांनो, लॉग इन केल्यानंतर तुमच्यासमोर अशा पद्धतीचं पेज ओपन होईल. तर यामध्ये तुम्हाला रेशन कार्ड डाऊनलोड करण्यासाठी एक ऑप्शन आहे बघा, डाऊनलोड your ration card. तर या पर्यायावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. जर तुम्ही कुटुंब प्रमुखाच्या नावानं रजिस्ट्रेशन केलं तरच तुम्हाला डाऊनलोड your ration card हा पर्याय दिसेल. डाऊनलोड your ration card या पर्यायावरती क्लिक करायचं. त्यानंतर इथं तुमच्यासमोर असं दिसेल बघा, डाऊनलोड your ration card आणि याच्यावर क्लिक केल्यानंतर पुन्हा तुमच्या फोनवरती एक OTP येईल, तो OTP टाकून व्हेरीफाय करा. तुमच्या मोबाईलमध्ये अशा पद्धतीनं रेशन कार्डची ई शिधापत्रिका डाउनलोड होईल. यापूर्वी आपण एक व्हिडिओ बनवला होता, रेशन कार्डची कामं कशी करायची, ऑनलाईन रेशन कार्ड दुरुस्त कसं करायचं. खूप लोकांनी त्या ठिकाणी कमेंट केल्या की आम्हाला रेशन कार्ड दुरुस्त करताना अडचणी येत आहेत. तर मित्रांनो, 20 डिसेंबरला शासनाकडून याबाबत एक परिपत्रक जाहीर करण्यात आलेलं आहे आणि या ठिकाणी सांगितलं आहे की रेशन कार्डमध्ये तुम्हाला कुठल्याही अडचणी येत असतील तर त्या सोडवण्यासाठी प्रयत्न केले जात आहे. तरी तुमच्या काही अडचणी असतील तर पुढच्या व्हिडिओमध्ये मी एक रेशन कार्डची दुरुस्ती तुम्हाला ऑनलाईन करून दाखवेल. त्यामुळे आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.